तर नमस्कार मित्रांनो, आता जर तुम्हाला भांडे संच पाहिजे असेल तर तुम्हाला कोणत्याच एजंटला पैसे द्यायची गरज नाही. तुम्ही स्वतःचे काम स्वतः करू शकता. त्यासाठी तुम्हाला एक फॉर्म भरावा लागते. हे बघा, हे आहे तो फॉर्म, ह्याला म्हणतात हमीपत्र. ह्या हमीपत्रावर तुम्हाला सर्वप्रथम इथे तुमचा लेबर कार्डवर असणारा नंबर लिहायचा आहे, नोंदणी क्रमांक म्हणते त्याला. त्याच्याखाली तुमच्या कुटुंबात किती जणांकडे लेबर कार्ड आहे, जर तुमच्याकडे एकट्याकडेच असेल तिथे एक लिहायचे आणि त्याखाली इथं 3 बॉक्स दिले बघा, हे 1 2 3. जर तुमच्याकडे स्वतःकडेच लेबर कार्ड असेल तर तुम्हाला इथं स्वतःचं नाव टाकायचं आहे, इथं नाते म्हणजे स्वतःच स्वतः टाकायचे आणि इथं नोंदणी क्रमांक टाकायचा आणि खाली दिनांक, नाव, नोंदणी क्रमांक आणि मोबाईल नंबर लिहायचा आणि इथं सही करून टाकायची. हे झाल्यानंतर याच्यासोबत तुम्हाला हे 4 डॉक्युमेंट जोडायचे आहेत. आधार कार्डची झेरॉक्स, लेबर कार्ड जे तुमच्याकडे हार्ड कॉपी आहे त्याची एक झेरॉक्स काढायची, हमीपत्र आता हे जे मागं सांगितलं मी तुम्हाला हे याची एक झेरॉक्स हे घ्यायचं आणि पासबुकची झेरॉक्स. हे 4 डॉक्युमेंट्स घेऊन तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या बांधकाम विभागाच्या ऑफिसकडे जायचं आहे आणि त्यांना हे डॉक्युमेंट द्यायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला 4 ते 5 दिवसामध्ये तुम्हाला तुमचे भांडे संच मिळून जाईल. तुम्हाला कुणालाच काहीच पैसे द्यायची गरज नाही. फक्त बघा, याला 1-2 चक्रा मारावं लागू शकतात तुम्हाला, तुमचा खर्च होऊ शकतो जाण्या येण्याचा, पण तुम्हाला तुमचं काम होऊन जाईल. समजा जर तुम्ही तालुक्याच्या ठिकाणी असला तर तुम्हाला 2-3 चक्रा करावं लागतं, कारण की लेबर कार्डच्या ऑफिसला गेल्यावर खूप गर्दी असतो तिथे. त्याच्यामुळं बघा, जर एजंट जर कमी पैशामध्ये करत असला तर करून घ्या, जर खूप जास्त मागत असला तर स्वतः काम करून घ्या. तुम्ही जरा प्रॅक्टिकल विचार करा, जर तुम्हाला जाणं येणं समजा 2-3 चक्रा करावं लागायल्यात, प्रत्येक चक्राला 500 रुपये जायले तर 1,500 रुपये तुमचे जाणं येणं जाईल समजा 2-3 चक्रामध्ये, एका चक्करमध्ये तर काही काम होत नाही. आणि जर आपला एजंट जर 500 रुपये 600 रुपये घेऊन जर ते करत असला, जर आणून देत असला तुमच्या जागेच्या ठिकाणी भांडी संच, जर तुम्ही तालुक्यात राहत असलात नाही तर खेड्यात राहत असलात तर हा 500-600 रुपये घेऊन जर खेड्यामध्ये आणून देत असला तर द्यायला काय हरकत नाही बघा. नाही तर तुम्हाला एक स्वतःचे खर्च जास्त होते तुमचा. पण बघा, तरी पण जर तुम्ही जिल्ह्याच्या ठिकाणी राहत असलात, जवळच असलं तुम्हाला ऑफिस, तर तुम्ही हे मी जे सांगितल्यानुसार आधार कार्डची झेरॉक्स, लेबर कार्डची झेरॉक्स, हमीपत्र आणि बँक पासबुकची झेरॉक्स घेऊन दिली ना, तुमचं काम होऊन जाईल. पण बघा, तुम्ही तुमच्या सोयीनुसार बघू शकतात. तो चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. भेटू अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.